योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण पीक विमा योजनेची प्रतीक्षा करत असाल किंवा तुम्ही पण तुम्हाला पण वाटत असेल की पीक विमा कधी मिळणार, दुसरा टप्पा कधी मिळणार, पीक विमा योजनेची प्रतीक्षा करता करता दोन हजार पंचवीस पूर्णपणे संपले, आता दोन हजार सव्वीस चालू झाले, तर पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा कधी मिळणार आहे असे प्रश्न जर तुमच्या पण डोक्यामध्ये असेल तर आता तुमच्यासाठी एक मोठी आनंदाचीच बातमी समोर आली असून आता तुम्हाला पण मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पीक विमा योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरित चालू देखील करण्यात आलेला आहे. तर चला पूर्णपणे बातमी बघायला मिळेल, फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघावा लागेल. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. तर चला पीक विमा योजनेची आजची आणि महत्त्वाची बातमी जाणून घेऊ. सरकारच्या माध्यमातून काही महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे, ती पूर्णपणे महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या. आजची ताजी महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाचीच बातमी समोर या ठिकाणी आलेली आहे. आता जे पण शेतकरी पीक विमा योजनेचा दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा करत होते आता त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर चला ती महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळणार आहे. पीक विमा योजनेची प्रतीक्षा करता करता डिसेंबर पूर्णपणे ओलांडून गेला, आता दोन हजार सव्वीसचा जानेवारी महिना आला, पण आता याच जानेवारी महिन्यामध्ये या वर्षातील पहिल्याच महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांची प्रतीक्षा देखील पूर्णपणे या ठिकाणी संपणार असून आता पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा या या शेतकऱ्यांना देखील टाकण्यात येणार आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ यासाठी कोणकोणते शेतकरी या ठिकाणी पात्र असणार आहे आणि कोणकोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाटप चालू झालेले आहे. तुमचा जिल्हा, तुमचा तालुक्याचं नाव या ठिकाणी येतं का नाही येतं हे बघायचं काम तुमचं देखील असणार आहे. तर चला पूर्णपणे बातमी बघून घेऊ. तर चला बऱ्याच शेतकऱ्यांची पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपली आहे. दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप चालू झालेला आहे. काही जिल्ह्यामध्ये आणि काही तालुक्यामध्ये वितरण देखील चालू करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकतो बऱ्याच जिल्ह्यामध्ये आणि काही तालुक्यामध्ये या ठिकाणी वितरण चालू देखील करण्यात आलेलं आहे. तर चला ते महत्त्वाचे तालुके आणि ते महत्त्वाचे जिल्हे जाणून घेऊ. ज्या महत्त्वाच्या तालुक्यात आणि ज्या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वितरण चालू झालेलं आहे या तालुक्यामध्ये तुमचा तालुका येतो का नाही येतो, या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा येतो का नाही येतो हे फक्त तुम्हाला बघायचं आहे. तर चला महत्त्वाचे तालुके असणार आहे तर काही महत्त्वाचे जिल्हे देखील असणार आहेत. ते महत्त्वाचे जिल्हे आणि महत्त्वाचे तालुके पूर्णपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण देखील असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, स्किप करू नका. ते महत्त्वाचे तालुके पूर्णपणे बघून जा, ते महत्त्वाचे जिल्हे पूर्णपणे बघून जा. आता या तालुक्यातील व या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपलेली आहे. आता जर तुम्ही पण या तालुक्यामध्ये राहत असाल किंवा या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आणि तुम्ही पण त्या तालुक्यातून किंवा त्या जिल्ह्यामधून फॉर्म अर्ज केलेला असेल, पीक विमा भरलेला असेल तर आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली. आता दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा देखील तुमची संपलेली आहे. आता तुमची प्रतीक्षा संपली म्हणल्यावर आता तुम्हाला पण पीक विमा योजनेचा या ठिकाणी हप्ता या ठिकाणी येणार आहे. दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण पीक विमा योजनेची दुसऱ्या टप्प्याची वाट बघत होता तर आता तुमची देखील प्रतीक्षा संपलेली आहे. पण पूर्णपणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा न संपता.